नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनल संपादक. प्रेक्षक हो, विधानसभा निवडणुकीनंतर काही दिवस राजकारणाची चर्चा झाली, आरोप प्रत्यारोप झाले आणि त्यानंतर वातावरण थोडंसं शांत असं झालं होतं. काही दिवसापूर्वीच सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या चार महिन्याच्या आत घ्या असे आदेश दिल्यानंतर राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताब्यात राहावेत, महापालिका आपल्या ताब्यात राहावेत यासाठी सर्वच पक्षांनी तयारी केलेली दिसते आहे आणि पक्षी पातळीवर प्रत्येक पक्ष आता कामाला लागलेला आहे. तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये देशमुख आणि पाटील यांचं राजकारण चालतं. Latur जिल्ह्यामध्ये देखील देशमुख आणि पाटील यांचंच राजकारण चालतं आहे. हे विलासराव देशमुख यांचेपर्यंत थोडंसं इतर समाजातील व्यक्तींना प्राधान्य असायचं आणि त्या पक्षाचे पदाधिकारी असायचे, त्यांना महत्त्व होतं, लोकही त्यांच्याकडे तक तक्रारी घेऊन जात असत आणि पक्षामध्ये या जिल्ह्याच्या राजकारणात पक्ष पदाधिकाऱ्यांना काँग्रेसमध्ये त्यावेळी महत्त्व होतं. पण विलासरावजी देशमुख यांच्या पश्चात त्यांच्या चिरंजीवाने ज्यावेळेस राजकारण ताब्यात घेतलं त्यावेळेपासनं पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना अक्षरशः काही महत्त्वच राहिलं नाही. आजही असं आठवत नाही की विलासरावजी देशमुख यांच्या पश्चात काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष कोण आहेत आणि जिल्हा ग्रामीण अध्यक्ष कोण आहेत हे एक मिनिटाच्या अवधीत सांगा असं जर विचारलं कुणाला तर आठवतही नाही. नुकतंच विधानसभा निवडणुका संपन्न झाल्या आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या दोनपैकी एक आमदार हा पूर्णपणे नापास झाला, एक आमदार अक्षरशः ढकलपास झाले आहेत. त्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून किंवा त्या ढकलपास होण्याची जबाबदारी स्वीकारून आणि Latur ग्रामीणमधल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून काँग्रेसचे ग्रामीणचे अध्यक्ष श्रीशैल उडगे यांनी आपल्या पदाचा नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला. पण ते पद गेली अनेक दिवसापासून रिक्त आहे. त्या पदावर कुणाची नियुक्ती करायची हा आज बहुतेक काँग्रेसपुढे प्रश्न असेलच. या दरम्यान भारतीय जनता पक्षाने Latur जिल्ह्याच्या शहर अध्यक्षाची आणि ग्रामीण जिल्हा अध्यक्षाची नियुक्ती जाहीर केलेली आहे.
माजी मंत्री राहिलेले, औसा मतदारसंघातून दोन वेळा निवडून आलेले, या अगोदर उमरगा मतदारसंघातून निवडून आलेले, पण उस्मानाबाद जिल्ह्यातले मूळचे रहिवासी असलेले बसवराज पाटील मुरुमकर यांची जिल्हाध्यक्षपदी भाजपाने नियुक्ती केली. बसवराज पाटील यांच्या या नियुक्तीनंतर अक्षरशः अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं. बसवराज पाटील हे मागच्या काळामध्ये काँग्रेसचे प्रदेशचे कार्याध्यक्ष होते. ते एक उत्तम संघटक आहेत, ते अनुभवी आहेत, ते ज्येष्ठ आहेत, ते शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र मानले जातात. असं असताना त्यांची नियुक्ती भाजपाचा जिल्हाध्यक्ष म्हणून का केली हे एक अनेकाच्या समोर प्रश्न आहेच आहे. दरम्यानच्या काळात आता काँग्रेसच्या समोर देखील बसवराज पाटील भाजपाचे जिल्हाध्यक्ष म्हणून समोर आल्यानंतर आता काँग्रेसच्या समोर देखील काँग्रेसचा ग्रामीण जिल्हाध्यक्ष कोण असेल हे एक मोठं कोडं आहे. बसवराज पाटील यांच्यासारख्या एक मुरब्बी नेत नेतृत्वाला जर टस्सल द्यायची असेल तर यांच्याकडे देखील एक चांगल्या पद्धतीचा कोणीतरी उमेदवार असणं हे आवश्यक आहे. तसं पाहिलं तर लातूरच्या राजकारणामध्ये लातूरचे देशमुख कुटुंबीय त्यांना भाजपा हा प्रदेश पातळीवरचा भाजपा मॅनेज झाला आहे असा हा गेल्या अनेक दिवसापासूनचा किंवा गेल्या अनेक निवडणुकीपासूनचा एक त्यांच्यावर एक डाग आहे. पण यावेळी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने विशेष करून देवेंद्र फडणवीस यांनी असं ठरवलेलं दिसतंय की इथं काहीतरी परिणाम दाखवायचे आहेत, म्हणून की काय या ठिकाणी बाहेरच्या जिल्ह्यातले असले तरी बसवराज पाटील मुरुमकर यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. आत्ता बसवराज पाटील मुरुमकर या जिल्ह्यातील भाजपाला किती उभारी देतात हेही महत्त्वाचं आहे. बसवराज पाटील एक उत्तम संघटक आहेत, पण या बसवराज पाटील मुरुमकर यांना टस्सल देण्यासाठी म्हणून काँग्रेसच्या वतीनं त्यांच्या तोडीचा असा एक व्यक्ती देण्याचा एक प्रयत्न काँग्रेसमधून चालू आहे आणि त्यासाठी Latur ग्रामीणचे माजी आमदार धीरज देशमुख यांच्या नावाचा विचार चालू आहे अशी आमची माहिती आहे. धीरज देशमुख गेली काही दिवसापासून Latur जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून काम पाहत आहेत. ते स आमदारही राहिलेले आहेत. पक्षीय पातळीवर त्यांच्याकडे एक अनुभव देखील सांगितला जातो आणि धीरज देशमुख हे काँग्रेसचे ग्रामीणचे अध्यक्ष राहिले तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक चांगला यश काँग्रेस पक्षाला ते मिळवून देतील असंही सांगितलं जात आहे.
असं आहे की Latur जिल्ह्यामध्ये असं म्हणतात की गडीवरचं राजकारण आणि वाड्यावरचं राजकारण असं चालू आहे. पण या राजकारणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपाला Latur जिल्ह्यात मजबूतीने पाय रोवून उभं राहण्यासाठी आणि विजय मिळवून देण्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक बसवराज पाटील मुरुमकर यांच्यावर भाजपाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवलेली आहे. असंही सांगितलं जातं आहे की भाजपाचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील मुरुमकर हे नाव येईपर्यंत मुरुमकरांना देखील फारसं माहिती नव्हतं, पण देवेंद्र फडणवीस यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला हे अध्यक्षपद भूषवायचं आहे, तुम्हाला Latur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवायची आहे, या तुमच्या नेतृत्वामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकायच्या आहेत आणि तुम्ही ही जबाबदारी स्वीकारलीच पाहिजे असं स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्यामुळं बसवराज पाटील मुरुमकर यांनी ही जबाबदारी स्वीकारली आहे आणि ते त्या दृष्टीनं कामालाही लागले आहेत. निश्चितच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये याचा परिणाम दिसून येऊ शकतो. या सर्व घटनेवरून असंही जाणवतंय की गडी वरचढ वाडा आणि देवेंद्र म्हणतात तुम्ही लढा अशा स्वरूपाचं चित्र आज या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा Latur जिल्ह्यातील काँग्रेस असेल, भाजपा असेल, महायुती असेल, महाआघाडी असेल यांच्यातलं राजकारण ढवळून निघतं आहे. एकमेकावर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. पण या टोटल या कारणामध्ये या संबंध ह्याचा राजकारणाचा Latur जिल्ह्याचा अभ्यास करता निश्चितच या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये गडीला वाडा चांगल्या पद्धतीने टस्सल देईल आणि प्रसंगी या जिल्ह्यामध्ये भाजपा पुन्हा सत्तेवर येईल असंही बोललं जात आहे. नमस्कार.
Audio Jungle.